नमस्कार सर्व मित्रांना, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राहुल शिवाजी पाटील, मनसे विभाग अध्यक्ष, पलूस तालुका. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व माननीय अर्थमंत्री यांनी आपल्या महाराष्ट्रातील माता बहिणींसाठी जी योजना आणलेली आहे, माझी लाडकी बहीण, ही योजना अतिशय छान आहे आणि त्याबद्दल मी यांचे आभार मानतो. परंतु साहेब, माझी अर्थमंत्र्यांना एक विनंती आहे की जे डोमासिलची अट आहे ते अत्यंत चुकीचे आहे साहेब. आपणास मतदाना मतदानासाठी आमच्या बहिणी खासदारकीला चालतात, आमदारकीला चालतात, जिल्हा परिषदेला चालतात, पंचायत समितीला चालतात. मग तुम्ही जे डोमासिलची अट लावलेली आहे, आमच्या बहिणी नॉन इंडियन आहेत का? त्या भारतीय नागरिक नाहीत का? का त्या महाराष्ट्रातील रहिवासी नाहीत? हे तुम्ही जे डोमासिलची अट लावलेली आहे ते अत्यंत चुकीचे आहे. आणि आमच्या माता बहिणींनी गावचा रोजगार करायचा की तहसीलदारच्या ऑफिसमध्ये चकरा मारायच्या? त्यामुळे साहेब, तुम्ही या योजनेला अतिशय चांगल्या पद्धतीचे नाव दिलेले आहे, लेक माझी लाडकी बहीण. त्यामुळे स साहेब, आपल्या माता बहिणींचा त्रास तुम्हीच कमी करू शकता. त्यामुळे डोमासिलची अट रद्द करावी ही साहेब आपणास माझी विनंती आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे अर्थमंत्री यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे. जय महाराष्ट्र.